सिडको घरांच्या वाढीव किमतीच्या विरोधात मनसेने सिडको भवनवर इंजेक्शन मोर्चा काढला होता. यामध्ये सिडको सोडतधारक देखील मोठ्या प्रमाणात सामील झाले होते. सिडको सोडतीमधील सव्वीस हजार घरांच्या वाढीव किमतीला विरोध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. कालच मनसेच्या शिष्टमंडळाने सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकांची भेट घेत आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं होतं. मात्र सिडको या मागण्यांबाबत उदासीन असल्याने मनसेने मोर्चा काढला होता. तसेच अकरा व बारा एप्रिलला वाशीतील सिडको प्रदर्शनी केंद्रात घरांच्या किमती का व कशा वाढल्या याबाबत दोन दिवसीय चित्रांचे प्रदर्शन मनसे आयोजित करण्यात असल्याचे मनसे प्रवक्ते गजानन काळे यांनी सांगितले.
जी सव्वीस हजार घरांची लॉटरी काढलेली आहे, त्या लॉटरीमध्ये पन्नास लाखापासून पंच्याहत्तर लाखापर्यंत आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ई डब्ल्यू एस आणि एल आय जीच्या कुठल्या लोकांना ही घरं परवडणार आहेत? सिडकोचे अधिकारी टेबलवर काहीतरी ठरवतात. पंतप्रधान आवास योजनेच्या योजना छत्तीसगड, दिल्ली आणि स्वतः गुजरातमध्ये वेगळ्या राबवल्या जातात. तिथे घरं स्वस्त असतात, एरिया जास्त असतो, क्वालिटी असते. काही वर्षापासून सिडको तळोजाला घरं बांधते. अत्यंत निकृष्ट दर्जाची घरं सर्वसामान्यांच्या माथी मारते आणि त्या घरांच्या किमती पन्नास लाखापासून पंच्याहत्तर लाख रुपये ठेवल्या जातात. बरं, खारघर स्टेशन आणि हे ते ह्या जागा कुणाच्या आहेत? या काय विकत घ्याव्या लागल्या का सिडकोला? अहो, हे पार्किंग आहे. मग आपण त्याच्या जमिनीचे भाव कसे काय लावले? हे सगळं सिडकोला काल आम्ही सिडको एम डी विजय सिंगल असतील, शंतनू म्हणून ते जे I S आहेत आणि जॉईंट एम डी ते असतील, गोयल असतील, गणेश देशमुख असतील, या सगळ्यांना आम्ही काल समजावून सांगितलंय. चेहऱ्यावरचे हावभाव त्यांना कळलेले की त्यांची चूक झाली, पण ही चूक मान्य करायला सिडको अद्याप तयार नाही आहे. त्यामुळे मोडेल पण वाकणार नाही अशा पद्धतीने सिडकोचा बाणा आहे. त्यांना मोडायला आणि वाकायला आज हा इंजेक्शन मोर्चा आम्ही आणलाय. आजच्या इंजेक्शन दिल्यानंतर सुद्धा त्यांचा बाणा तसाच शिल्लक राहिला. येत्या अकरा आणि बारा तारखेला घरं सिडकोची महाग का आणि घरं स्वस्त का झाली पाहिजे याचं एक चित्रांचं अभ्यासू असं प्रदर्शन आम्ही वाशी येथे लावणार आहोत.
या दरम्यानच काल सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची आम्ही भेट घेतली आहे. राजसाहेबांच्या माध्यमातून परत एकदा मागच्या वर्षीप्रमाणे आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वेळ घेणार आहोत, एकनाथ शिंदे साहेबांची वेळ घेणार आहोत. आजचा इंजेक्शन मोर्चा परत एकदा प्रतिकात्मक आहे. आम्ही पत्रकार परिषद घेतली, आम्ही पोस्टकार्ड पाठवलेले आहेत, आम्ही मानवी साखळी केली. आज चौथ्यांदा उन्हा तानामध्ये सिडको सोडतधारक आपल्या कुटुंबाला घेऊन येतोय. काचेत आणि एसीत बसलेल्या सिडको अधिकाऱ्यांना याची जाणीव आहे का, हा प्रश्न मला या माध्यमातून करायचा आहे. इंजेक्शन मोर्चानंतर प्रदर्शन हे शंभर टक्के होणार म्हणजे होणार.